गाईज, आम्ही चाललो आहोत मनाली टूरला आणि आता आम्ही आहोत बॉम्बे सेंट्रलच्या स्टेशनवरती. तर पहिले आम्ही जाणार आहोत दिल्लीला. तर आहे श्लोक आणि देवांग आणि अजून बरीच मंडळी आहेत. आमची ट्रेन इथे लागलेली आहे, तेजस राजधानी एक्सप्रेसने आम्ही चाललेलो आहोत. तर चला माझ्यासोबत ट्रेन.
सो एवढा खाऊ आणलाय, अजून पण टाकतायत आणि अ, सगळे सेटल होत आहेत, बॅग्स वगैरे सेटल होत आहेत.
कैरी नाही आणली ती कैरी आपल्याकडे कैरी होती.
फोटो काढायचा आहे.
काय मी भेळमध्ये?
नाही ग, मी हे आणलंय सँडविच साठी आणलंय.
आ जाओ आ जाओ, खाने के लिए आ जाओ.
व्हरायटीज आहेत, व्हरायटीज.
हॅलो, अरे खायला या.
काय हवंय? खाकरा हवंय, टोस्ट हवंय, काय हवंय? What do you want?
ची जय्यत तयारी दाखवते.
ही एवढी जय्यत तयारी आहे खाण्यासाठी.
सगळ्यांनी अटॅक.
अटॅक.
सो आम्ही आता AC Train मध्ये भेळ बनवतोय स्वतःच.
आपण
हिरवी लाल, हिरवी लाल भेळ, पिवली पिवली. मस्त मस्त कैरी, मस्त मस्त कांदा, कांदा हे बघा, कैरी, कांदा, मिरची.
कांदा इथेच आहे.
अरे तिकडे आहे ना पूर्ण सप्लिमेंट घेतले आम्ही फक्त मेन तिथे.
नाही नाही, एवढंच होतं.
एक थैली उधर भी है.
उधर भी है क्या? आने वाले वो लोग.
अंकल, ऐसे करो, ऐसे करो करो, यूट्यूब पे जाने वाले हैं, ऐसे करो, ऐसे. अरे अरे अरे, ऐसा ऐसा, हाय तो बोला हाय.
अभी आ गए अब.
ए, आणि काय करायचं? आणि काय टाकायचं त्याच्यात?
त्याच्यात ते कैरीचं लोणचं.
मीठ हवंय? ते बघ, त्या येल्लोवाला ह्याच्यात आहे बघ. एक येल्लोवाली छोटी डब्बी आहे बघ काही.
बनवलं, जास्त नाही बनवलं.
बस.
हा, मग परत आपण- मी काय म्हणते, हे पुरेल का नाही तर मग हे टाकू का?
लास्ट- लास्टला काय टाकशील? लास्टला नेक्स्ट टू टॉयलेट.
किती जण आहेत
होत आहेत का आणखी? पेपर टाकायला पाहिजे मला.
ओके, सो हे भेळमध्ये जात आहे कैरीचं लोणचं. मी बनवलेल्या कैरीच्या लोणच्याची रील जर तुम्ही बघितली नसेल तर नक्की जाऊन बघा.
कैरी कैरी टाकली कैरी.
नहीं, लेकिन अभी जाना ही नहीं चाहिए.
अरे, एवढं होतं का?
राकेश, आम्ही एकत्र जाऊ.
मस्त टोमॅटो एकदम छान आली आहे.
अशा प्रकारे आमची भेळ झालेली आहे. एक, दोन, तीन, तीन जणांनी बनवली आहे.
भेळ खाल्ल्यानंतर जास्त एनर्जी.
तेव्हा आले.
पण कोण मधून कोण खाणार हे कोणाला?
हा, कोण म्हणून कोण खाणार?
हे बरोबर.
हे दे इकडे.
अशी पळून जाते. कोण?
हे हा तिथे दाखव, तिथे समोर.
हा, तिकडे दाखवूनच. तिकडे प्रसाद देऊनच.
मगाशी खरंच नाही पाहिलं.
अजून एक कोण द्या ना. दोनच कोण बनवले?
तो काय खाली कोण पडला ना?
खाली पडलेलं कसं घेणार? अरे, पण एवढे कोण बनवत होते, तुमचे दोनच कोण तयार झाले?
अरे, बनवलेला सहा कोण ते का तिथे मागे.
तो आपण
आम्ही पिशव्याच नाही घेतल्यात.
हा, मोजून दिल्यात पिशव्या.
हे आम्ही पण भेळ याच्यामध्ये खाऊ कागदामध्ये.
एकत्र खाणे का?
आता हे बनवले, हे एकत्र बनवल्याची पण शूटिंग कर, म्हणजे अशा पो- पोळ्या बनवल्यात ना अशा.
ते रोशनी पात्र कुठे आहे?
जाऊ दे.
अशी अशी मिरची घ्या, मिरची मस्त मस्त.
माझ्या ह्याच्यात मिरची टाकलीस तू.
किती नंबर आहे?
लाले लाल हो मिरची खाऊन.
पुढे अजून एक पुढे.
पाहिजे अजून तुला? अजून पाहिजे? खरोखर तर वेळाला आला.
आई, अजून झाले कुठे आहे?
घेऊ ना, पन्नासला विकू, आपल्याला काय.
कशी झाली आहे?
माप जे येईल त्याचं नशीब. हा. पापात पाप नाही, जे येईल.
किती झाले ते? हे म्हणजे आपल्याला पण पिशवीमध्ये.
ओके, आम्ही ट्रेनमध्ये चढल्यापासून खूप मज्जा केली, मस्ती केली आणि मग सगळं शांत झालं. असे मस्त सिनिक दृश्य आम्ही एन्जॉय केले ट्रेनमधून. मस्त भेळ बनवली आणि खाल्लीसुद्धा. मी कधी इमॅजिन केलं नव्हतं ट्रेनमध्ये कधी आम्ही भेळ बनवू किंवा असं काहीतरी होईल वगैरे, पण खूप मज्जा आली मला. आणि बघता बघता संध्याकाळ झाली. मस्त सनसेट बघितला. सनसेट बघता बघता मस्त कॉफीचा आस्वाद घेतला. कॉफी आम्ही घेत. यानंतर रात्री पण आम्ही अशीच खूप मज्जा केली. आम्ही सगळ्यांनी काही ना काही आणलं होतं घरातून, मेथीचे थेपले, गुलाबजाम वगैरे, आणि ते सगळं सर्व करून आम्ही एकत्र जेवलो. रेल्वेमधल्या हेल्पर काकांनासुद्धा दिलं आणि फार मजा आली. पण अनफॉर्च्युनेटली हे सगळं शूट करायचं राहून गेलं. सकाळी नऊ वाजता दिल्लीला पोहोचलो आणि ही सगळी मस्ती परत सुरू झाली. आता दिल्लीत आलोच आहोत तर थोडंसं दिल्ली फिरणार पण आहोत. तर भेटूया लवकरच पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका हां.